नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 2776 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 972 क्विंटलची, किमान दर भेटले 340 रुपये, कमाल दर भेटले 1350 रुपये आणि सर्वात दर भेटले 845 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1750 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 8289 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 750 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड, जात आहे हलवा, आवक आलेली 105 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 7933 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 4468 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 12,916 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1611 रुपये आणि सर्वात दर भेटले 1320 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 10,528 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1540 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मालेगाव मुंगसे, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 13,500 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1452 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.